36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील प्राध्यापक जीवन लताई आबाराव कोलते पाटील, जीवन कोलते पाटील कट्टर समर्थक मित्रमंडळ श्री क्षेत्र सावळदबारा आणि पंचक्रोशी मित्रमंडळ यांच्याकडून नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषाला, नमन अशा आपल्या बाबासाहेबांना. विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, महाविद्वान, महानायक, अर्थशास्त्री, महान इतिहासकार, संविधान निर्मिता, क्रांतीसूर्य, युगपुरुष, परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं कोटी कोटी प्रणाम. बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक जीवन लताई आबाराव कोलते पाटील. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.